जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्याला निफ्टीमध्ये तीनशे पॉईंटचा मूव मिळालेला आहे आज. सोबतच बँक निफ्टीमध्ये पाचशे वीस पॉईंटचा मूव मिळालेला आहे, राईट. चला आधी आपण हे डिस्कस करूया कुठे मूव मिळाला आहे, सोबतच तयारी करूया उद्या शुक्रवारची. बँक निफ्टी निफ्टीचा काय व्ह्यू असणार आणि demand and supply zone base कुठे मिळत आहे आपल्याला, त्यावर पण आपण डिस्कशन करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता मी सप्लाय झोन दिलेला चोवीस आठशे अडोतीस वरती. मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, बघून घ्या. मी थोडा लोअर टाइम फ्रेम मध्ये टाकतो. आज बघा इथे काय झालं, आपल्या झोनच्या खाली हा ओपन झाला, झोन मध्ये गेला, थोडा स्टॉप लॉस ट्रिगर झाला. मी तुम्हाला नेहमी सांगतो की स्टॉप लॉस ट्रिगर होऊ शकतात, कारण की इथे झोनवर झोनचे झोनवर झोन असल्यामुळे हे असं होतात आणि व्होलॅटिलिटी असते. सकाळी कन्फर्मेशन घ्यावं लागतं. जर तुम्हाला इथे एक मिनिटमध्ये बघितलं असेल तर कन्फर्मेशन मिळालेलं आहे, ठीक आहे. हे बघा इथे म्हणजे एक डायरेक्शन ऍटलिस्ट मिळाली आहे की हा खाली उतरणार आहे. तुम्ही इथे पण ट्रेड ओपन करू शकत होते, राईट. सो अशा पद्धतीने आपला हा झोन परफेक्टली चालला आणि दीडशे पॉईंटचा फॉल आपल्याला या झोनमुळे मिळालेला आहे. सरळ हा आपल्या डिमांड झोनवर टॅप झाला, जो की मी दिलेला होता चोवीस सहाशे सत्याऐंशी ला, आणि इथं आणखी दीडशे पॉईंट अप गेलेला आहे. म्हणजे आपल्याला जवळपास तीनशे पॉईंटचा एक मूव आपण कॅप्चर केला छोट्याशा ट्रेडिंग रेंजमध्ये निफ्टीच्या निफ्टीमध्ये, राईट. आज सोबत आपण डिस्कस करू आधी बँक निफ्टी आणि नंतर उद्याची तयारी करूया. बँक निफ्टीमध्ये कसा आपल्याला स्मार्टली इथे मूव मिळालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे बँक निफ्टीमध्ये हा झोन दिला, इथे पण स्टॉप लॉस ट्रिगर झालेला आहे, होतं. हे बघा झोनवर झोन आहे. माझे स्टुडंट जर बघत असते तर त्यांना हे समजलेलं आहे, राईट. आणि इथे बघा क्विकली हा एक डाऊन फॉल आलेला आहे आपल्या झोन मधनं आणि इथे पण आपल्याला पाचशे वीस पॉईंटचा एक फंटॅस्टिक फॉल मिळालेला आहे. हे असतं मित्रांनो, जर तुम्हाला जर होल्ड आहे अनालिसिस वरती तर तुम्ही स्वतःची अनालिसिस करून, राईट. जेव्हा आपण स्वतःची अनालिसिस करतो त्यावेळेस आपण इमोशनलवर कंट्रोल करतो, कारण की काय होतं, आपल्याला माहित असतं की काय होणार आहे काय नाही. जर माहीतच नसेल तर तुमचे इमोशन्स नेहमी जागृत होणार. चला आता उद्याची तयारी करूया, पण समोर जाण्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, सोबतच ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि फर्स्ट कॉमेंटमध्ये दिलेली आहे, त्याने तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. बघा निफ्टीचा चार्ट आहे, मे महिन्याचा फ्युचर आहे, ट्वेंटी नाईन्थला याची एक्सपायरी आहे, दिसत आहे तुम्हाला ट्वेंटी नाईन्थला, म्हणजे आज एक्सपायरी होती. उद्या नवीन चार्ट येणार, यामध्ये अपडेशन होणार. जर मी झोन मार्क करून दिले तर ते झोन मार्क खाली वरती होणार. मी फ्युचरचा चार्ट यूज करतो, इंडेक्सचा नाही, राईट, कारण की बाईंग अँड सेलिंग फ्युचरमध्ये केली जाते, इंडेक्समध्ये नाही.
ठीक आहे. सो आज मी तुम्हाला इथे काही पण झोन मार्क करून देत नाही आहे. तुम्हाला जे झोन मी मार्क करून दिलेला आहे त्या हिशोबाने उद्या सकाळी जो चार्ट येणार फ्युचरचा, त्यावर तुम्ही हे झोन्स तशा पद्धतीने तिथे अप्लाय करा, तर तुम्हाला तिथे रिझल्ट मिळणार, राईट. तिथे सरळ हे झोन जसा मी इथे दिलेला आहे हा झोन, राईट, इथे हा झोन दिला, इथे अप्लाय करा. तशाच पद्धतीने मी हे खाली जे झोन दिले आहे कशाला मार्क करून दिले ते बघा, राईट, व्हिडिओमध्ये दिलेला आहे, प्रिव्हियस व्हिडिओमध्ये बघा. सोबतच बँक निफ्टीमध्ये पण सेम कम्युनिकेशन असणार. आज एक्सपायरी झाली, राईट, मी मार्क करणार झोन वरती खाली होणार, काही फायदा नाही होणार. प्रिव्हियस व्हिडिओ बघा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळणार. आणि आणखी खालचे झोन बघायचे असेल तर वीकली व्हिडिओ बघा. उद्या भेटूया किंवा परवा भेटूया, मी वीकली व्हिडिओ घेऊन येणार आणि पुढच्या वीकचं सविस्तर आपण डिस्कस करूया. सो आशा करतो व्हिडिओ आवड आवडला असेल तुम्हाला. मी मला कॉमेंट मिळत आहे, तुम्ही करत आहे कॉमेंट की तुम्हाला काय चेंजेस हवे आहे व्हिडिओमध्ये. सो मी सगळे कॉमेंट नोट करणार आणि ते चेंजेस घेऊन येणार. तुम्हाला ज्यांनी त्यांनी कॉमेंट केलेले नाही ते कॉमेंट करा आणि सांगा की काय हवं आहे. सो तुम्हाला क्लॅरिटी मिळेल व्ह्यू बद्दल. लाईक करायचं विसरू नका, ठीक आहे. चला, so thank you everyone for watching.